नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Organisation of Petroleum Exporting Countries अर्थात ओपेक, जगातील तेल उत्पादक देशांची ही संघटना. ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना येथे ओपेकच्या 9व्या जागतिक परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपले पेट्रोलियम मंत्री Hardeep Singh Puri या परिषदेला उपस्थित होते. ते या परिषदेमध्ये जे काही बोलले ते ऐकून या परिषदेला उपस्थित असलेल्या अनेक देशांच्या प्रतिनिधींचं तोंड आंबट झालं असण्याची शक्यता आहे. पुरी म्हणाले की अंदमान निकोबारमध्ये आम्ही जो तेलसाठा शोधत होतो त्याच्या आम्ही अगदी जवळ येऊन ठेपलेलो आहे. हे प्रत्यक्षात येण्याची शक्यता असल्याशिवाय पुरी असं बोललेच नसते. हे प्रत्यक्षात आलं तर भारताचं अर्थकारण तर बदलेलच, शिवाय जगातल्या अनेक देशांचं अर्थकारण बदलणार आहे. अनेक देशांच्या श्रीमंतीला ग्रहण लागणार आहे. कारण जगामध्ये सर्वाधिक तेल आयात करणारे जे देश आहेत त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक तिसरा आहे. जगातील 40पेक्षा जास्त देशांकडून भारत तेल आणि गॅसची आयात करतो. रशियापासून अमेरिकेपर्यंत आणि सौदी अरेबियापासून अंगोलापर्यंत जगातील अनेक देश भारताला तेलाचा पुरवठा करतात. सर्वाधिक तेल आपण रशियाकडून विकत घेतो, कारण रशियाकडून आपल्याला सर्वाधिक सवलत मिळते. आपल्या एकूण आयातीच्या 36% तेल आपण रशियाकडून आयात करतो. ओपेक देशांकडून आपण जवळजवळ 51% तेल आणि गॅस आयात करतो. ओपेक संघटनेमध्ये बहुतेक भरणा पश्चिम आशियातील देशाचा आहे आणि या देशाच्या परिषदेमध्ये आपण जाऊन ठणकावून सांगून आलो. Hardeep Singh Puri या परिषदेमध्ये जे काही बोलले त्याचा अर्थ असा आहे की तुमची सद्दी संपत आलेली आहे. आता आम्ही सुद्धा गयानासारख्या प्रचंड मोठ्या तेलसाठ्याच्या अगदी जवळ येऊन ठेपलेलो आहोत. अंदमान निकोबारमध्ये जे तेलसाठे आहेत त्याच्या संदर्भात Hardeep Singh Puri याच्यापूर्वी सुद्धा एकदा बोलले होते. ते असं म्हणाले होते की अंदमान निकोबारमध्ये अनेक गयाना आहेत. अनेक गयाना आहेत या विधानाचा अर्थ असा, गयाना हा दक्षिण अमेरिकेतला एक देश आहे आणि या देशामध्ये अलीकडेच तेलाचे साठे सापडले आणि त्याच्यानंतर या देशाचं भाग्य पलटलं. अंदमान निकोबारमध्ये अशा प्रकारचे साठे आहेत आणि त्या साठ्यांच्या आम्ही खूप जवळ पोचलो आहे, हे Hardeep Singh Puri यांचं ताजं विधान आहे. Hardeep Singh Puri याच्यापूर्वी असं म्हणाले होते की जर अंदमान निकोबारमधले तेलसाठे काढण्यामध्ये आम्हाला यश आलं तर भारताची अर्थव्यवस्था 4 ट्रिलियनवरून थेट 20 ट्रिलियनपर्यंत पोचू शकेल. याचा अर्थ सध्या आपली अर्थव्यवस्था आहे त्याच्या पाचपट अर्थव्यवस्था होऊ शकेल. हरदीप सिंग पुरींना निश्चितपणे काही ठोस संकेत मिळालेले आहेत आणि त्यानंतरच त्यांनी हे विधान केलेलं आहे. अंदमान निकोबार बेटांचा जो समूह आहे त्याच्या नजीकच्या समुद्रामध्ये भारताचं तेलासाठी उत्खनन सुरू आहे. जवळजवळ 541 तेल विहिरींमध्ये भारताने उत्खनन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आतापर्यंत तब्बल 37,000 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. काही तेल विहिरींमध्ये तेल आणि गॅस मिळण्याचे संकेत भारताला मिळालेले आहेत. तेल उत्खननाची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत वेळकाढू, गुंतागुंतीची आणि किचकट आहे.
गयानामध्ये जे तेल साठे सापडले तिथे 41 विहिरी खोदण्यात आल्या. 40 विहिरींमध्ये काही सापडलं नाही, परंतु 41व्या विहिरीमध्ये गयानाला तेल सापडलं आणि त्याच्यानंतर गयानाचं भाग्य पलटलं. भारतासाठी ही 41व्या विहिरीची जी वेळ आहे ती जवळ येऊन ठेपलेली आहे, अशा प्रकारचे संकेत Hardeep Singh Puri यांनी दिलेले आहेत. सूर्यमणी, नीलमणी आणि मोती या 3 तेल विहिरींमध्ये घबाड सापडण्याची शक्यता भारताला वाटते आहे. इथे जे भूगर्भ संशोधन झालेलं आहे आणि जे काही नमुने संशोधकांच्या हाती आलेले आहेत त्याच्यावरून हा निष्कर्ष काढण्यात येतोय. आपली जी इंधनाची वाढती गरज आहे ती भागवण्यासाठी भारताने गेल्या काही वर्षामध्ये अनेक धाडसी निर्णय घेतलेले आहेत. पूर्वी बरेच दबाव होते, पर्यावरणाचे दबाव, अमुक दबाव, तमुक दबाव, आणि त्यामुळे अनेक अशी क्षेत्र होती जिथे तेल मिळण्याची शक्यता होती, परंतु भारत जिथे संशोधन करत नव्हता. पूर्वी जे नो गो झोन होते, म्हणजे जिथे तेलासाठी संशोधन करायचं नाही, असे 99% भूभाग भारताने तेल संशोधनासाठी खुले केलेले आहेत. आणि किती मोठं परिवर्तन आहे लक्षात घ्या. आणि हे परिवर्तन करणं भारताला भाग होतं, कारण भारताची परिस्थिती अशी आहे. भारताला आज दररोज 5.4 दशलक्ष टन इतकं इंधन लागतं. भविष्यामध्ये अशी परिस्थिती येणार आहे, जगाला जे इंधन लागेल त्यापैकी 25% इंधन भारतात खर्च होणार आहे. भारत जर तेल संशोधनाच्या क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर झाला नाही तर आपला जो GDP आहे त्याचा बराचसा भाग आपल्याला तेल आणि गॅसच्या आयातीसाठी खर्च करावा लागणार आहे. ओपेकच्या परिषदेमध्ये Hardeep Singh Puri जे काय म्हणाले ते भारतीयांना निश्चितपणे सुखावणार आहे की भारत तेलाच्या बाबतीत, गॅसच्या बाबतीत आत्मनिर्भर होणार आहे. परंतु या परिषदेमध्ये असलेल्या अनेकांच्या छातीमध्ये या वक्तव्यामुळे कळ आली असणार, कारण भारताच्या आयातीचे आकडे प्रचंड मोठे आहेत, पैशाच्या परिभाषेत पण खूप मोठे आहेत आणि जे आपण आयात करतो त्या परिभाषेत सुद्धा खूप मोठे आहेत. आपण दरवर्षी इंधन आयात करण्यासाठी 22.93 अब्ज डॉलर खर्च करतो आणि एवढा पैसा खर्च करून आपण दरवर्षी 48.69 दशलक्ष टन इंधनाची आयात करतो. या आयातीमुळे जगातील अनेक देशांच्या अर्थकारणाला आधार मिळालेला आहे. अनेक देश श्रीमंत झालेले आहेत. अमेरिकेचे सिनेटर तर असे म्हणतात की रशियाकडून आपण जी तेलाची आयात करतो त्याच्यामुळे रशिया गेल्या 2.5-3 वर्षामध्ये युक्रेनशी युद्ध करू शकतोय. युक्रेनशी युद्ध करण्यासाठी रशियाला जो पैसा लागतो तो भारताच्या तेल आयातीतूनच पुरवला जातो, अशा प्रकारचा दावा अमेरिकेच्या सिनेटरने वारंवार केलेला आहे. आता ते काय म्हणतात किंवा त्यांना काय वाटतं हे आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचं नाही आहे, परंतु आपल्या आयातीचे आकडे किती मोठे आहेत त्याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून केवळ मी हे उदाहरण दिलेलं आहे. मी आधी म्हटल्याप्रमाणे इंधनाच्या संदर्भात गेल्या काही वर्षामध्ये आपण जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याचा परिणाम एकूणच आपल्या अर्थकारणावर झालेला दिसतो. आपण पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे आर्थिक वर्ष 2022-23मध्ये आपले 23,600 कोटी रुपये वाचलेले आहेत.
कल्पना करा किती मोठा आकडा आहे. आणि याचे दोन फायदे आपल्याला झालेले आहेत. एक तर आपलं मूल्यवान परकीय चलन वाचलंच, परंतु हा जो पैसा इथेनॉलसाठी आपण खर्च केला तो पैसा थेट शेतकऱ्याच्या खिशामध्ये गेलेला आहे. म्हणजे शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ती सुधारली आहे, त्याला चार पैसे मिळाले आहेत, त्याच्या घरचं जे अर्थकारण आहे ते सुद्धा सुधारलं आणि भारताचं जे अर्थकारण आहे त्याला सुद्धा मजबूती मिळाली. दुसरं जे आपण पाऊल उचललं ते इलेक्ट्रिक वाहनांच्या संदर्भात. आपण जर रस्त्यावर कुठे बाहेर पडलो तर मोठ्या संख्येने आपल्याला हिरवी नंबर प्लेट असलेली वाहनं दिसतात. ही सगळी इलेक्ट्रिक वाहनं आहेत. अनेक कंपन्या अशा प्रकारच्या वाहनांची निर्मिती करत आहेत, ज्याच्यामध्ये टाटा आहे, महिंद्रा आहे, अनेक कंपन्या पुढे येत आहेत. ऑलेक्ट्राच्या बस आपल्या रस्त्यावर आपल्याला धावताना दिसत आहेत मुंबईमध्ये. याचे सुद्धा दोन फायदे आहेत. इथे सुद्धा आपलं परकीय चलन वाचतेच आहे. दुसरं म्हणजे प्रदूषणाचा जो विळखा शहरांना पडलेला आहे त्या प्रदूषणाला सुद्धा आळा बसतोय. आपण हायड्रोजन इंधनाचा सुद्धा विचार करतोय. जपानमध्ये हायड्रोजन इंधन असलेल्या कारची चाचणी सुरू आहे. ही जर चाचणी यशस्वी झाली, उद्या या जर कार भारतामध्ये आल्या तर त्याचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फायदा होणार. आपल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला सुद्धा याचा फायदा होणार. आज आपल्या लोकसंख्येचा आकडा 140 कोटी इतका आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला इंधन लागतं आणि इंधनाची ही गरज सतत वाढत चाललेली आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर इंधनाच्या संदर्भात आपण जर काही दूरगामी विचार केला असता तर त्याचा निश्चितपणे आज आपल्याला फायदा झाला असता. देशाचे अब्जावधी डॉलर्स वाचले असते. आपण नद्यांच्या खोऱ्यामध्ये तेल उत्खनन केलेलं आहे, आपण समुद्रामध्ये तेल उत्खनन केलेलं आहे, परंतु घाऊक प्रमाणामध्ये हे प्रयत्न झाले नाहीत. याच्यासाठी जो पैसा खर्च करावा लागतो तो जर आपण गुंतवणूक म्हणून केला असता तर आज कदाचित चित्र वेगळं असतं. आज आपली इंधनाची जी गरज आहे त्यापैकी 87% इंधन आपण आयात करतो, 13% तेल गॅस आपण आपल्या भारतामध्ये उत्पादित करतो. हे चित्र, हे आकडे कदाचित वेगळे असते जर आपण सुरुवातीपासून या विषयावर लक्ष दिलं असतं. आपण उगाचच पर्यावरण वगैरे सारख्या विषयाचा बाऊ करत राहिलो आणि त्याच्यामुळे तेलासाठी कायम आपण दुसऱ्या देशांवर अवलंबून राहिलो. आज आपल्याला जाग आलेली आहे, जिथे आपण तेल संशोधन करत नव्हतो, तेल उत्खनन करत नव्हतो, अशा अंदमान निकोबार सारख्या भागामध्ये आज आपण तेल उत्खननाचे प्रयत्न करतोय. आपण सगळे पर्यावरण वगैरेचे जे नियम आहेत ते बाजूला ठेवले, देशाच्या गरजेवर लक्ष दिलं. जर पूर्वीपासून आपण हे केलं असतं तर कदाचित अंदमान निकोबारमधून आपल्याला आज प्रचंड तेल उपलब्ध होत असतं आणि हा जो पैसा आपण वाचवला आहे त्याचा वापर शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, लष्करी सज्जता या विषयासाठी करता आली असती. देशाचं जे चित्र आहे ते पूर्णपणे बदललं असतं. देशाचा जो सर्वसामान्य माणूस आहे तो श्रीमंत झाला असता, त्याच्या खिशामध्ये चार पैसे खुळखुळले असते. अंदमान निकोबारमध्ये तेल उत्खननाची जी मोहीम आहे ती भारतासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भारताचा भाग्योदय करणारी आहे, भारतीयांचं भाग्य पालटणारी आहे. Hardeep Singh Puri म्हणाले त्याप्रमाणे ही मोहीम जर यशस्वी झाली तर तेल उत्पादक देशांची सद्दी संपणार आहे, भारत तेलाच्या बाबतीत आत्मनिर्भर बनणार आहे. परंतु इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, there is many a slip twixt the cup and the lip. याचा अर्थ चहा आणि ओठामध्ये अंतर फार नसतं, परंतु कधीकधी चहाचा प्याला ओठापर्यंत पोचतच नाही. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जरब आहे, मोदींचा प्रचंड धाक आहे. मोदींना मंत्री इतके वचकून असतात की मंत्र्याच्या तोंडून जे बाहेर पडणं अपेक्षित नाही आहे ते क्वचितच कधीतरी बाहेर पडतं आणि जर बाहेर पडलं तर त्याचे फटके त्या मंत्र्याला बसताना दिसतात. त्यामुळे Hardeep Singh Puri भारताच्या भूमीवरून घोषणा करतात की अंदमान निकोबारमध्ये कित्येक गयानासारखी तेल भंडारं आहेत आणि तेच विधान ते व्हिएन्नामध्ये जाऊन करतात, ऑस्ट्रियाच्या राजधानीमध्ये जाऊन करतात, ओपेक सदस्यांच्या मध्ये जाऊन करतात. याला निश्चितपणे काहीतरी अर्थ आहे. Hardeep Singh Puri जर तिथे जाऊन एखादं विधान करतात तर ते मोदींच्या संमतीशिवाय केलं असण्याची शक्यता खूप कमी आहे आणि जर ते असं विधान करतात तर ते विधान निश्चितपणे प्रत्यक्षात येणार याची खात्री पुरींना सुद्धा आहे आणि नरेंद्र मोदी यांना सुद्धा. त्याच्यामुळे ओठ आणि चहाच्या प्याल्यामध्ये जे अंतर आहे ते फार नाही आहे आणि चहाचा प्याला निश्चितपणे ओठांपर्यंत पोचणार आहे असं मानायला काहीच हरकत नाही आहे. त्यामुळे Hardeep Singh Puri जे काय म्हणाले ती भारतीयांसाठी खुशखबर आहे असं मानूया. हा जॅकपॉट लवकरच भारताला लागणार, भारतीयांचा भाग्योदय होणार, भारताची अर्थव्यवस्था 20 ट्रिलियनपर्यंत जाणार असं आपण धरून चालू. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.